नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. मुस्लिम एकता सामाजिक संघटनेचा पहिला वर्धापन दिन व पुस्तक प्रकाशन संपन्न. मुस्लिम एकता सामाजिक संघटनेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त भूम येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन यश मंगल कार्यालयात करण्यात आले होते. यामध्ये विविध मान्यवरांचा भव्य असा सत्कार करण्यात आला. संघटनेच्या कार्यक्रमाची सुरुवात माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांना श्रद्धांजली वाहून देण्यात आली. मुस्लिम एकता संस्थापक अध्यक्ष आसिफभाई जमादार यांनी संघटनेच्या माध्यमातून अल्पावधी काळात विविध सामाजिक कार्यातून संघटनेचे नाव लौकिक केले आहे. समाजातील सर्व घटकांना एकत्रित करून एक प्रकारे राष्ट्रीय एकात्मतेचा आगळावेगळा संदेश संघटनेच्या माध्यमातून दिला आहे. यावेळी भूमनगरीचे विकासरत्न माजी नगराध्यक्ष संजय नाना गाढवे यांनी मुस्लिम एकता संघटनेला सामाजिक कार्यात सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले व वस्ताद नवनाथ आप्पा जगताप यांनी संघटनेचे कौतुक केले. आरोग्यदूत राहुल घुले सरांनी मुस्लिम एकता संघटनेला महाराष्ट्रात आरोग्यसेवा मोफत करण्याचे आश्वासन दिले. न्यायालयीन व शिक्षण कामकाजात संघटनेला महाराष्ट्रात जफर जिनेरी यांनी मदत करण्याचे आश्वासन दिले. शेवटी सरपंच परिषदेच्या महिला प्रदेशाध्यक्ष जीनत सय्यद यांनी आसिफ जमादार यांनी मुस्लिम एकता माध्यमातून केलेल्या कार्याचे कौतुक केले. सदर सामाजिक कार्यक्रमाला उस्मानाबाद, भूम, परंडा, बीड, वाशी, पुणे, सोलापूर, बार्शी, करमाळा, माढा, कुर्डुवाडी, चिंचपूर, वालवड, शेखापूर, चुंबळी, तडवळा, नळदुर्ग आदी भागांतून हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. सदरील कार्यक्रमासाठी परिश्रम घेणारे मुस्लिम एकता सोलापूर जिल्हा अध्यक्ष रफिक खान, पुणे जिल्हा अध्यक्ष बाबू मुलानी, मार्गदर्शक गौस शेख, शहराध्यक्ष जफर पठाण व तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आलिम सर यांनी केले. या प्रसंगी कादर खान, अलीम मौलाना नळदुर्ग, बुबुकर जमादार, बबलू बागवान, माजी नगराध्यक्ष शाकीर शेख, कोहिनूर सय्यद, रामराजे साळुंखे, राजू खान, बाबा कुरेशी वाशी, सद्दाम काझी, लहुजी शक्ती सेनेच्या जिल्हा अध्यक्ष अश्विनताई साठे, रेश्मा शेख पुणे, जुबेर बागवान, साबेर खान, अज्जू जमादार, शब्बीर सापवाले, पैलवान अखिलेश जमादार उपस्थित होते.
की पुढच्या वेळेस मुस्लिम एकता सामाजिक संघटनेच्या माध्यमातून गोरगरिबांच्या जे मुली आहेत त्या मुलींचा लग्नाचा कार्यक्रम होईल, वर्धापन दिनाचा कार्यक्रम होणार नाही. एवढी ग्वाही देतो, माझे दोन शब्द संपवतो. मान्यवरांनी मला जे मार्गदर्शन देणार आहे ते आम्ही एक वर्षामध्ये पुढं मोहीम राबवू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरेचसे पेशंट माझ्याकडे येतात, काही येऊ शकत नाही. तुम्ही मध्ये बरेच पेशंट पाठवले होते. तर आरोग्यामध्ये तुमच्याकडे महाराष्ट्रातून, भूम परांडा वाशिम तर ठीक आहे, पण महाराष्ट्रातून जर कुणाला काही आरोग्याची मदत लागत असेल, कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन लागत असेल, तर मी शब्द देतो, तुमच्या माध्यमातून त्यांची सेवा करायचं लाभ मला भेटेल आणि तुम्हालाही लेवल कुठलाही ऑपरेशन असेल. आपलं आता 750 बेडचं हॉस्पिटल आहे मुंबईला, तर तुम्ही महाराष्ट्रातून पेशंट पाठवा, जेणेकरून तुमचाही आजार गोरगरिबापर्यंत जास्त पोहोचला पाहिजे. आणि मुस्लिम समाजाचं तुमच्यावर प्रेम आहे, त्यासोबतच आमचंही प्रेम आहे आणि मुस्लिम समाज इथं जास्त संख्येनं आहे. म्हणून मी आज मला आवडतं, मी लिबासमध्ये येतो मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमाला, का तर तुम्हाला विश्वास देण्यासाठी. मी पण तुमच्यातलाच एक आहे. सर्व धर्म समभाव कृतीतून दाखवावा लागतो, फक्त बोलण्यातून नाही. म्हणून मी आज स्वतः लिबासमध्ये आलो. तुम्ही मला आज इथे कार्यक्रमाला बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचा शतशः ऋणी आहे. इथून पुढे.